नमस्कार मंडळी, मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये मुलांचा डब्बा किंवा नाश्ता हा फक्त एकच चम्मच तेलामध्ये होणार आहे. त्यामुळे नाश्ता हा पौष्टिक आणि मुलांचा टिफिन सुद्धा पौष्टिक होणार आहे. खूप कमी तेल वापरलं मी इथे. तर सर्वात पहिले एक वाटी तांदळाचं पीठ टाकून घेतलं, त्यानंतर एक छोटी वाटी भरून बेसन टाकून घेत आहे. त्यानंतर मध्यम आकाराचा एक कांदा मी बारीक कट करून घेतला, तो टाकून घेत आहे. त्यानंतर कोथिंबीर, अर्धा चम्मच हळदी पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं आणि 2 चम्मच यामध्ये दही टाकून घेत आहे. दही आपल्याला हे फ्रेश टाकायचं, आंबट दही यामध्ये टाकायचं नाही. खूप असा पौष्टिक नाश्ता तयार होणार आहे. पहिले ड्राय साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मी इथं सर्वात पहिले ड्राय साहित्य पूर्ण मिक्स करून घेते आणि नंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं. मला इथं पूर्ण फक्त अर्धी वाटी पाणी लागलं. छान एक मी कणिक लावून घेतलं. थोडं पातळ आपल्याला हे कणिक लावून घ्यायचं. नंतर एक पन्नी घ्यायची. पन्नीला आपल्याला थोडंसं तेल नाहीतर पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून थालीपीठ हे आपले चिपकणार नाही. आज आपण छान तांदळाचे थालीपीठ बनवत आहे. तर इथं लिंबाच्या साईजचा मी एक गोळा बनवून घेतला, तो पन्नीवर ठेवायचा आणि छान थालीपीठच्या साईजचा आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचे. तर मी इथं थोडं पाणी लावून घेतलेलं आहे, दोन्ही साईडनी लावायचं आणि हाताच्या साईडने छान छोटंसं थालीपीठ बनवून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनला देत असाल तर मस्त असा छान छोटासा थालीपीठ बनवून घ्यायचं आणि घरीच नाश्त्याला बनवत असाल तर थोडी साईज मोठी केली तरी चालते. तर छान इथे मी थालीपीठ बनवून घेतलं. साईज जास्त पातळ नाही तर जास्त जाडी पण नाही ठेवायची, मध्यम असं छान थालीपीठ बनवून घ्यायचं. त्यानंतर एक पॅन किंवा तवा घ्यायचा, त्यावर अर्धा चम्मच तेल लावून घ्यायचं आपल्याला, थालीपीठ तव्याला चिपकू नये म्हणून. तिथे छान मी तेल लावून घेतलं आणि त्यावर आपण जे थालीपीठ बनवून घेतले ते ठेवून घ्यायचे. खूप कमी तेलामध्ये खूप पौष्टिक असा नाश्ता तयार होते आपला. तशाच पद्धतीने परत मी थालीपीठ बनवून दाखवते. प्रत्येक वेळेस थालीपीठ बनवायच्या आधी आपल्याला याला पाणी किंवा तेल लावून घ्यायचं, जेणेकरून थालीपीठ पन्नीला सुद्धा चिपकणार नाही. तर छान अशाच पद्धतीने मी परत एक थालीपीठ बनवून दाखवत आहे.
मधात छोटासा होल पाडून घ्यायचा, जेणेकरून तेल छान सर्वीकडे स्प्रेड होते. एक 2 ते 3 मिनिटं छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला थालीपीठ हे भाजून घ्यायचे. यावर तुम्ही तूप सुद्धा टाकू शकता. तर दोन्ही साईडने मी छान खरपूस भाजून घेतले. एक 2 ते 3 मिनिटं लागतात फक्त आपल्याला पूर्ण थालीपीठ भाजून घेण्यासाठी. यावर झाकण आपल्याला द्यायचं काम नाही. परत एकदा थोडं मी तेल टाकून घेत आहे छान खरपूस भाजून घेण्यासाठी. तर इथे मी सर्व थालीपीठ छान भाजून घेत आहे. हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. आणि सकाळच्या घाईमध्ये अगदी 10 मिनिटांमध्ये मुलांचा टिफिन किंवा नाश्ता कशालाही तुम्ही हे तयार करू शकता. 10 मिनिटांमध्ये ही पूर्ण रेसिपी तयार होते. तर इथे पूर्ण थालीपीठ मी बनवून घेतले, एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. दुसरी सुद्धा थालीपीठ तशाच पद्धतीने मी बनवून घेतले. बघू शकता छान लालसर गोल्डन ब्राऊन छान भाजून घेतले. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. नाही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी मात्र नक्की ट्राय करा, कारण खूप टेस्टी आणि खूप सोपी ही रेसिपी आहे. सकाळच्या घाईमध्ये पटकन होते.